नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
सर, आज जिल्हाधिकारी यांना आपण निवेदन दिलेले आहे, तर विषय काय आहे?
छत्तीसगडमध्ये मुकेश चंद्राकर नावाचे एक पत्रकार, त्यांना खोज पत्रकारितेमध्ये त्यांचा प्रचंड छंद होता. त्यांचे आपण यूट्यूबवर जाऊन व्हिडिओ वगैरे जर पाहिले असतील तर ज्या ज्या ठिकाणी भ्रष्टाचार होतोय, ज्या ज्या ठिकाणी समाज विघा विघातक काम होतंय, ज्या ज्या ठिकाणी शासनाचा पैसा हडप करण्याचा प्रयत्न होतोय, तो समाजाचा पैसा आहे आणि तो लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्या विकास कामं झाली पाहिजे, यासाठी सातत्याने प्रयत्न करणारे मुकेश चंद्राकर यांनी छत्तीसगडमधल्या एका ठेकेदाराचं जे टेंडर होतं, ज्या टेंडरवर बारा कोटीचं ते टेंडर होतं आणि बारा कोटीच्या टेंडरवर त्यांनी फक्त एखादी कोटी रुपये खर्च करून ते पूर्ण मा पैसे उचलून घेतलेले पैसे हडप केले होते. अशा वेळेस त्यांनी त्याची सगळी जे शोध मोहीम राबवली आणि त्यांनी कागदपत्र मिळवून त्यांनी माहितीच्या अधिकाराखाली त्याची सगळी माहिती घेतली, तर त्यामध्ये एवढा मोठा बोगसपणा उघड आल्यानंतर त्याची वसुली करण्याचे आदेश त्या छत्तीसगड सरकारने दिले आणि हे सर्व त्याला ते पाहवलं नाही आणि त्या रागापोटी म्हणून मुकेश चंद्राकर नावाच्या या आमच्या अतिशय ताकदीनं काम करणाऱ्या पत्रकाराची निर्घृणपणे चंबरमध्ये टाकून हत्या केली. सगळ्यात वाईट गोष्ट आहे, त्यांचं तुम्ही व्हिडिओ वगैरे तुम्ही पहा यूट्यूबवर जाऊन, अगदी करुणा वाटावी किंवा दया वाटावी अशा पद्धतीनं मा जसं संतोष देशमुखला मारलं त्याच पद्धतीची मारहाण आणि त्याच्यातून त्याचा जो मोडाला मृत्यू होता ते अतिशय घृणास्पद अशी बाब आहे, निंदनीय बाब आहे. शेवटी एखाद्या प तुम्ही आणि आम्ही सुद्धा रस्ते, आपण फार गरीब घरची माणसं आहोत, आपण काय फार मोठं आपल्याला असं कवच नाही कुठलं की ज्यामुळे आपण आपलं जीवन जगू शकू. आपण सुद्धा आपल्या उपजीविकेसाठी आणि आपला छंद म्हणून आपण हा पत्रकारितेचा व्यवसाय जोपासतो. वेळप्रसंगी आपण अनेकांना अंगावर घेतो, अनेकांच्या बातम्या छापतो. याचा अर्थ कुणी दादागिरी करून गुंडगिरी करून आमच्या पत्रकाराला मारत असेल तर हे पत्रकाराला मारणं हे अत्यंत निंदनीय आणि जीवाशी खेळणं हा अतिशय धोकादायक असा बाब आहे. आणि म्हणून ह्या सर्व बाबीचा निषेध करण्यासाठी आपले ने आमचे विश्वस्त आदरणीय एस एम देशमुख सर, आमचे राज्याचे उपाध्यक्ष प्रकाशजी कांबळे आणि सर्व टीमच्या अनुमतीनं, त्यांच्या सहमतीनं आम्ही या ठिकाणी आज जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने निषेध या ठिकाणचं आम्ही पत्र दिलेलं आहे. आणि आदरणीय अमितजी शहा, ज्यांचं एक नाव लौकिक आहे, त्यांना गुन्हा छेड करून त्या गुन्हेगाराला शिक्षा करण्याची, असे गृहमंत्री अमित शहा यांनी या संदर्भात एक फास्ट ट्रॅक कोर्ट तयार करावं, गुन्हेगाराला तात्काळ त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टवर त्यांना फाशी शिक्षा देण्यात यावी आणि असा कठोर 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 शिक्षा द्यावी की जेणेकरून यापुढे पत्रकारावर हल्ला करण्याची किंवा पत्रकाराला शिव्या देण्याची किंवा त्यांना मारहाण करण्याची हिंमत कुठल्याही राजकीय नेता असो किंवा कुठलाही अवरोधात असलेला एखादा कुविवेकात व्यक्ती असो त्यांना होऊ नये, यासाठी आम्ही पत्रकार संघाच्या वतीने निवेदन दिले आणि आम्ही त्या त्या सर्व घटनेचा जाहीर निषेध व्यक्त करतो.
सर, आपण बघितलं असेल की अनेक वेळी ग्राउंड लेवलवर पत्रकारिता करताना त्या लोकांना सुद्धा असा त्रास होतो किंवा त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात येतो पोलिसांकडून, तर याही थांबायला पाहिजे. ज्यांना जो मोकळेपणानं पत्रकार करता येत नाही अ- असे महाराष्ट्रामध्ये अनेक घटना झालेल्या आहेत.
नाही, मला सांगता बीडचं प्रकरण असेल किंवा इथलं अनेक प्रकरण असेल, रेती माफिया असतील किंवा अन्य माफिया असतील, या माफियाच्या माध्यमातून जे वारंवार हैदोस होतो आणि मग त्यांचं जे खोटेपण आहे समाजापुढे आणलं की त्यांना राग येतो. दुर्दैव असं आहे की चांगले माणसं असे हल्ले करत नाहीत, शाब्दिक हल्लेसुद्धा करत नाहीत, फार नम्रपणे बोलतात. जी माणसं कुविख्यात आहे, ज्या माणसांना नंबर दोनच्या मार्गाने पैसा कमवायचा आहे, वाम मार्गाने पैसा कमवायचा आहे, त्या माणसांनी असे धंदे सुरू केलेत आणि या धंद्याला विरोध करायला गेलं की मग अशा पद्धतीने मग पत्रकारावर खोटे गुन्हे दाखल करणे, खंडणीचे गुन्हे दाखल करणे, पत्रकारांचा अवमानित करणे, पत्रकारांच्या घरापर्यंत जाणे, पत्रकारांना शिव्या देणे, पत्रकारांच्या मुलांना त्रास देणे, पत्रकारांना मा-, म्हणजे ज्या पद्धतीने हे सगळं चाललेलं आहे हे अतिशय खेदजनक आहे आणि हे सगळं थांबलं पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि आपण राज्य शासनाकडे सुद्धा अशा पद्धतीचा विषय आपले नेते एस एम देशमुख सर यांच्या माध्यमातून नक्की मांडूयात आणि महाराष्ट्रामध्ये तर मिनिमम या सु-, या सृजनशील सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडू नये याची आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे अशी शासनाकडे मागणी करूयात.
पत्रकार मुकेश चंद्रकार या अतिशय अभ्यासू आणि भ्रष्टाचाराची पोलखोल उघडणाऱ्या पत्रकाराची निर्घृणरित्या हत्या करण्यात आली. ही अतिशय निंदनीय बाब आहे. भ्रष्टाचार रोखण्यासाठी, भ्रष्टाचार उघड करण्यासाठी पत्रकार जीवाच्या आकांताने प्रयत्न करत असताना त्यांना संपूर्ण संपून टाकणं ही अत्यंत निर्घृण बाब आहे आणि या घटनेचा निषेध मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं करण्यात आलेला आहे आणि नांदेड जिल्हा मराठी पत्रकार संघ, पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती नांदेड यांच्या वतीनं देशाचे गृहमंत्री अमित शहा यांना आज माननीय जिल्हाधिकारी नांदेड यांच्यामार्फत या प्रकरणाची फास्टॅग कोर्टावर <clears throat> केस चालवावी व आरोपींना फाशीची शिक्षा करण्यात यावी अशी मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे.
छत्तीसगडमधील चंद्रकार पत्रकार यांची जी हत्या झाली त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. अशी घटना महाराष्ट्रातही नाही आणि भारतामध्ये होऊ नये याची खबरदारी शासनाने घ्यावी अशी माझी विनंती आहे.
पत्रकारांवर जे हल्ले होतात, खोटे गुन्हे दाखल होतात आणि त्यासाठी कायदा व्हावा असे आपण प्रयत्न करेल.
पत्रकारांवर हल्ले होण्याचं प्रमाण गेल्या दोन चार वर्षामध्ये वाढलेलं आहे, तर त्यासाठी प्रतिबंध करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने जो कायदा केलेला आहे तो अधिक कडक करावा अशी माझी मागणी आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.